Janai Malai social and education foundation जेमसेफ Satara संस्थेच्या कैलासवासी सौ कलावती माने बालविकास केंद्र तसेच समाजभूषण दलित मित्र शिवराम माने विद्या मंदिर, श्रीमंत छत्रपती प्रतापसिंहराजे भोसले हायस्कूल, माने कॉलनी, सातारा या शैक्षणिक संकुलात शाळा प्रवेशोत्सव दिन विविध उपक्रमांनी साजरा करण्यात आला. या प्रसंगी विद्यार्थ्यांना फेटे बांधून, औक्षण करून, मिरवणूक काढून विद्यार्थ्यांचे उत्साहात स्वागत करण्यात आले. मुख्य कार्यक्रमामध्ये कोडोली जिल्हा परिषद केंद्र शाळेचे मुख्य केंद्र प्रमुख माननीय श्री संजय सातपुते, संस्थेचे उपाध्यक्ष श्री निर्मल सिंह बन्सल, शाळा व्यवस्थापक कमिटीचे अध्यक्ष श्री संतोष रासकर, श्री अमोल काटे यांच्या शुभ हस्ते विद्यार्थ्यांना मोफत आले. विद्यार्थी कर्तृत्वाने व वयाने कितीही मोठा झाला तरी शाळेच्या पहिल्या पावलाचे ठसे त्यास कधीही शाळेत येऊन पाहता यावेत, या उद्देशाने शाळेमध्ये पहिले पाऊल ठेवणाऱ्या नवगत विद्यार्थ्यांच्या पायाचे ठसे घेण्यात आले. या ठशांचा संग्रह करून त्याचे कायमस्वरूपी शाळेत जतन केले जाणार आहे. शाळेतील पहिल्या दिवसाची आठवण चिरकाल स्मरणात राहावी यासाठी शाळेमध्ये सेल्फी पॉईंटची निर्मिती करण्यात आली होती. कार्यक्रमात शाळेचे संचालक श्री गुलाब माने, ॲडव्होकेट मानजित माने, शाळा व्यवस्थापक कमिटीचे सर्व सदस्य व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. पालकांमधून पहिल्या दिवसाचा असा अनोखा कार्यक्रम आणि उपक्रम पाहून समाधान व्यक्त करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन वैशाली भिसे व प्रास्ताविक काळे सर यांनी, तर आभार प्रतिभा जाधव मॅडम.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.